चला पनीर काठी रोल बनवायला सुरुवात करूया. याकरिता एका बाउलमध्ये 2 कप मैदा घ्यायचा आहे आणि 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्ही पूर्णपणे मैदा किंवा गव्हाचं पीठ वापरून सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूया. 3 ते 4 चमचे तेल यामध्ये घालायचं आहे. तेल मी तापवलेलं नाहीये, कच्चं तेल यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कोमट पाणी घालून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अगदी मऊसर गोळा आपल्याला तयार करायचा आहे. पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता याला थोडंसं तेल लावूया आणि यावर झाकण ठेवून याला 15 ते 20 मिनिटांकरिता बाजूला ठेवून देऊ. एका पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालूया आणि तेल छान तापू देऊ. मी 250 ग्रॅम पनीर घेतलेला आहे. पनीर स्वच्छ धुवून त्याचे याप्रमाणे क्यूब्स करून घेतलेले आहेत. तेल आता छान तापलेलं आहे. यामध्ये पनीरचे क्यूब्स घालूया आणि याला आलटून पालटून सोनेरी रंग